भाऊ, आज तुम्ही अनुराधा मॅडम, आमदार साहेब मॅडमला भेटले आणि निवेदन दिलं. चिकलठाण्यामध्ये जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं पुतळ्याविषयी तुमचे अनेक दिवसापासून मागणी आहे. तर आज काय निवेदनामध्ये नमूद केलं, काय चर्चा झाली?
काल परवा परवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिन महाराष्ट्राने अभिवादन करून माननीय मुख्यमंत्री यांनी विधिमंडळात जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अतिशय प्रतिष्ठित अशी छक्कड गाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांना जे अभिवादन केलं, माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी धन्यवाद करतो की त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना उजाळा दिला. आज फुलंब्री मतदारसंघातील औरंगाबाद संभाजीनगर या शहरातील विद्यमान आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्याकडे संपूर्ण मातंग समाज चिकलठाणा कमिटीचे द्वारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक पुतळा हा लवकरात लवकर चिकलठाणा या महानगरपालिकेच्या भूखंडात उभा राहावा या मागणीसाठी संपूर्ण मातंग समाज एकवटलेला आहे. नगरसेवक तिथले एकवटले आहेत, तळागाळातले लोक आमचे एकवटलेले आहेत. हा विषय कोणा जातीचा नाही किंवा कोण्या धर्माचा नाही, हा विचारांचा मुद्दा आहे आणि हा निष्ठेचा मुद्दा आहे. पुतळे हे कधी जातीच्या नसतात, महापुरुष कधी हे कोणत्या जातीच्या नसतात. अण्णाभाऊ साठे जे महाराष्ट्राच्या चळवळीसाठी जे योगदान दिलं हे महाराष्ट्राला विसरता नाही काम. जे भाजप सरकार, जे हे सरकार अण्णाभाऊ साठेंचं वारंवार वारंवार त्यांचा जे उत्सव करताय त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि हीच आमची एक प्रमुख मागणी आता येणाऱ्या काळात लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा स्मारक पुतळा या अतिशय भव्य दिमागात चिकलठाणा या भागात उभा राहावा अशी आम्ही विनंती करायला माननीय अनुराधाताई चव्हाण यांच्याकडे आलो होतो.
वर ही मागणी तुमची आता कुठपर्यंत आलेली आहे? कारण ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या भागामध्ये 2,500 ते 3 हजार मातंग समाजाचे नागरिक राहतात. बऱ्याच दिवसापासून त्यांची जी मागणी होती आता कुठंतरी यश त्याला मिळत असं दिसून येतं.
परवा परवा माननीय आयुक्त साहेब श्रीकांतजी यांना एका पत्राद्वारे, एका ईमेलद्वारे आणि निवेदनाद्वारे आम्ही त्यांना संपूर्ण मातंग समाजाने निवेदन दिलेले आहे. त्याची प्रतही आमच्याकडे आहे. लवकरात लवकर एक समन्वयक बैठक घेऊन आणि सकारात्मक चर्चा करून आयुक्त साहेबांना आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही सकारात्मक चर्चा करू. ही चर्चा जेव्हा घडेल, ही चर्चा जेव्हा बनेल तेव्हा संपूर्ण मातंग समाज तिथे एकवटलेला असेल. संपूर्ण मातंग समाजाची एकच आळवली असेल आणि एकच घोषणा असेल की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वंचित.